पंतप्रधान NarendraModi यांच्या दौऱ्यावर पावसाचं आणि आंदोलनाचं सावट आहे. वाढवण बंदर भूमिपूजन सोहळ्याला आंदोलकांची भीती व्यक्त केली जाते. घटनास्थळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान NarendraModi येणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यावर पाऊस आणि आंदोलकांचं सावट आहे. तर याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांनी, पाहुयात.
देशाचे पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण प्रकल्प असलेल्या वाढवण बंदराचे उद्या पालघरमध्ये भूमिपूजन सोहळा होणार आहे. पालघर जिल्ह्यातील सिडको या मैदानामध्ये या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून जे एन पी ए तसेच पालघर जिल्हा प्रशासनाकडून सिडको मैदानात भव्य अशा सभामंडपाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभामंडपामध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार नागरिक बसू शकतील अशा स्वरूपाचे जे आहे ते सभामंडप उभारण्यात आलेलं आहे. गेल्या आठ दिवसापासून या सभामंडपाचे काम जे आहे ते चालू होतं. आता अंतिम टप्प्यात जे आहे ते काम पूर्ण होण्याच्या अंतिम टप्प्यात होऊ घातलेलं आहे. तसेच सुरक्षा यंत्रणेमध्ये पाहिलं तर राज्यातील जवळ सात ते दहा हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते पालघर जिल्ह्यामध्ये सध्या सुरक्षा यंत्रणेसाठी सज्ज आहेत. जिल्ह्यातील मुख्य रस्ते असतील किंवा जिल्ह्यातील नाके असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राज्यातील जे वरिष्ठ उच्च दर्जाचे जे अधिकारी आहेत ते गेल्या तीन दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेत आहेत. जय महाराष्ट्र न्यूजसाठी विनायक पवार, पालघर.